हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला शिकवणार आहे four tucksचे ब्लाऊज. four tucksचे ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, पेपर कटिंग कसं करायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे एक पेपर घेतला आहे. ही उघड बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. बंद बाजूकडून आपण माप घेऊया. हे पहा, इथे मी गळा घेतला आहे 2.5 इंच. हा गळा 2.5 इंच आणि शोल्डर घेतलाय मी 5.5 इंच. हे पहा, 5.5 इंच. पुढचा गळा घेणार आहे मी 6 इंच. 6 इंच आलेला आहे आपला पुढचा गळा. मी 6 इंच घेणार आहे. इथे असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा पहा, बॉक्स तयार करून घेतला आहे. एकदम सोपी पद्धत आहे four tucksच्या ब्लाऊजची पेपर कटिंगची. हे पहा, असा बॉक्स तयार करून घेतला आहे. आपली उंची होती 14 इंच. 14 इंच, हे पहा 14 इंच. हे पहा आपली 14 इंच उंची आणि 11.5ची घडी आलेली आहे आपली. ही पहा 11.5ची घडी, ते 11.5. हा बी एक बॉक्स तयार करून घेऊ आपण.
हा मी बॉक्स तयार करून घेते.
four tucksचे ब्लाऊज शिवण्याची आणि पेपर कटिंगची एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
हे पहा, मी इथे एक बॉक्स तयार करून घेते. हा बॉक्स तयार.
आता मी मुंडा घेणार आहे 5.5 इंच. हा पहा, मुंडा घेणार आहे 5.5 इंच. 5.5 इंच 6 इंच घेऊ शकतो आपण ब्लाऊजचं माप घेऊन. इथे मी 5.5 घेतलेला आहे मुंडा. इथे बी असं बॉक्स तयार करून घेतला आहे.
इथे 34 इंच साईजचे ब्लाऊज घेतलेले आहे. फ्रंट साईड मुंड्याच्या गोलाकासाठी फ्रंट साईड आपण 1 इंच घेणार आहे आणि बॅक साईड आपण अर्धा इंच घेणार आहे. त्याला गोलाई देऊन आपण फ्रंट साईड गोलाई देऊ. ही झाली आपली फ्रंट साईड आणि ही आहे बॅक साईड. बॅक साईड आणि इथे गळ्याला आपण असं गोलाई देऊन घेऊ.
आता आपण क्रॉस पट्टी काढून घेऊ. क्रॉस पट्टी हे पहा, क्रॉस पट्टी किती इथे, इथून असं मोजायचे क्रॉस पट्टीला. इथे 2 इंच आहे, आपण माप वाढवलंय म्हणून मी 3 इंच घेणार. इथे 3 इंच शिलाई मार्जिनमध्ये अर्धा अर्धा इंच चालला जातो, मग आपला राहतो 2.5 इंच. इथे 3 इंच घेतलेला आहे आणि इकडे 3.5 इंच घेतलेली आहे मी. इथे 3.5 इंच
असं त्याला रेष मारून घेऊ. हे पाच रेष मारून घ्यायची क्रॉस पट्टीला. क्रॉसमध्ये निघते ते असं. आपली क्रॉस पट्टी.
आता आपण टक्स कसे द्यायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे बंद बाजूकडून आपण टक्स देऊया. इथून 4 इंच वर. हा पहा, हे 4 इंच, इथे 4 इंच, इथे आपण पहिला टक्स देऊ हा पुढच्या भागाचा, आणि इथून 4 इंच इकडे द्यायचा आहे आणि वरती उंची द्यायची आहे 2.5 इंच. 2.5 इंचवर टक्स देऊन घेऊ आपण. इकडे 1 इंच अर्धा इंच पण घेऊ शकतो आपण, 1 किंवा अर्धा इंच घेऊ शकतो. इथे 1 इंच घेतलेला आहे मी. हा पहा 1 इंच, 1
इंच असा टक्स देऊन अशी रेष मारून घेऊ. आता असं रेष मारून घ्यायचो.
हे 3 टक्स आहे ना, मोजले नाही पण मोजले तरी चालणार आहेत, पण आपण इथे मोजून घ्यायचे नवीन शिकणाऱ्यांसाठी, त्यांना समजणार नाही म्हणून मी ते टक्स दाखवून देते तुम्हाला. हा 4 इंचवर, हा सर्वात मोठा टक्स असतो हा 4 इंच. आणि इथे क्रॉसमध्ये घ्यायचे आहे 2.5 इंच. हा पहा 2.5 इंच, हा पण 2.5 इंचवर घेऊन घेऊ आपण, जेणेकरून तुम्हाला समजेल मी कसं टक्स घेतलेलं आहे असं. हे पहा इथे 2.5 इंच घेतलेला आहे. इथे गोल यायला पाहिजे असा. हा पहा गोल, हा आपला टक्स झाला आहे.
करून दाखवतो तुम्हाला. क्रॉस पट्टीची कटिंग करून आपण आधी. क्रॉस पट्टी असं काढून क्रॉस पट्टी तयार झाली आपली. आता या गळ्याची कटिंग करून घेऊ. हळूहळू करायची. या गळ्याची कटिंग झाली. कटिंग करून घेतली. आता आपण मुंड्याची कटिंग करून घेऊ. बॅक साईडची करू आधी. मुंड्याची कटिंग करून घेतली. एकदम सोपी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज पीसची कटिंग करून दाखवणार आहे, अस्तरचे ब्लाऊज फोर टकची. हा पाठीमागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे. हे पहा असं डास घ्यायचे इथे, असं करून घ्यायचं त्यांना, जेणेकरून तुम्हाला समजेल. शिलाई मान आपण टीचिंग करू तेव्हा तुम्हाला समजेल की मी कसं केलेलं आहे बुवा असं. हे पहा एकदम सोपी पद्धत आहे. आपला हे टक्स तयार झाला आहे, 4 टक्स तयार झाले आपला. हा पाठीमागचा भाग आणि ही क्रॉस पट्टी. आता मी तुम्हाला बाई कटिंग करायचे दाखवते. ही उघड बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. बाई आहे 5.5 इंच, आपण 6 इंच घेऊ, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी चालली जाते, अर्धा किंवा 1 इंच चालली जाते ती. आणि दंड घेरा आपला कितीचा आहे, हा पहा दंड घेरा आहे 8 इंचचा, आपण अर्धा इंच वाढवून घेऊ. नवीन शिकणाऱ्यांसाठी कट करून घेता किंवा शिलाई जास्त मारली जाते म्हणून आपण अर्धा इंच वाढवून घेऊ. 8.5 इंच आहे दंड घेरा.
8.5 इंच.
बाईचा आकार देण्यासाठी आपण इथे 2.5 इंच घेऊन घेऊ, 2.5 इंच. हे पहा फिश कट आकार देऊ आपण बाईला.
हे बघा, बाईचा आकार झाला तयार. आता याची आपण कटिंग करून घेऊ. हे बाईची कटिंग करतो आपण. 6 इंच बाई आहे आपली.
ही पहा, आपली बाईची कटिंग झालेली आहे, किती मस्त किती छान आलेली आहे. हे पहा, आपलं झालं आहे हा four tucks paper cutting. Next व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीसची कटिंग कसं करता ते दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.